राज्यात सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे बारामती. हा मतदारसंघ असाही चर्चेतच असतो. मात्र या लोकसभा निवडणुकीत काही वेगळ्या कारणांनी हा मतदारसंघ जोरदार चर्चेत आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरची ही झालेली पहिलीच निवडणूक. सुप्रिया सुळेंविरोधात अजितदादांच्या पत्नी Sunetra pawar यांची उमेदवारी, याशिवाय अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील सुप्त संघर्ष यामुळे बारामतीतील ही निवडणूक वेगळ्याच वळणावर गेलेली आहे. उमेदवारांच्या विजयासाठी या दोन्ही नेत्यांनी जोरदार प्रचार केला. त्यानंतर सात मे रोजी मतदान सुद्धा झालं, पण अपेक्षे इतकं झालेलं नाही. त्यामुळे काका शरद पवार आणि पुतण्या अजित पवार यांची गणितं बिघडलेली दिसून येत आहेत. पण मतदानाचा घसरलेला टक्का हा कुणाला धक्का देणार आणि कुणाच्या पथ्यावर पडणार याचं उत्तर मात्र आपल्याला चार जूनलाच मिळू शकेल. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार बारामतीत एकूण छप्पन पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान पार पडलं, तर मागच्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळेस मतदानात काहीशी घट झाल्याचं दिसून आलं. कारण दोन हजार एकोणीस मध्ये एकसष्ट पूर्णांक सत्तर टक्के एवढं मतदान या मतदारसंघात पार पडलं होतं. त्यामुळे मतदानातील ही पाच टक्क्यांची घट सुद्धा निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. आता अजितदादांचं गणित हे खडकवासला विधानसभा मतदारसंघात फेल गेल्याचं बोललं जाते, कारण खडकवासला भाजपचा बालेकिल्ला आहे. या विधानसभा मतदारसंघात भाजपला मानणाऱ्या मतदारांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपच्या कांचन कुल या मैदानात होत्या. त्यावेळी या मतदारसंघात त्यांनी सत्तर हजारांपेक्षा जास्त मतांची आघाडी मिळवली होती, पण सुप्रिया सुळेंनी बारामतीच्या जोरावर ही आघाडी कापून काढली. त्यामुळे यंदा अजितदादांची भिस्तही खडकवासल्यावरच होती. पण इथं झालेल्या पन्नास टक्क्यांच्या मतदानाने अजितदादांची धाकधूक आता वाढलीय. कमळ चिन्हाचा उमेदवार नाही म्हणून भाजपच्या मतदारांनी फारसा उत्साह या निवडणुकीत दाखवला नाही. खडकवासल्यात लीड घेऊन पुढील विजयाचा मार्ग सोपा करायचा असे अजितदादांचे मनसुबे होते. मात्र त्यावर कमी मतदानाने मोठं प्रश्नचिन्ह उभं केलंय. भोर, इंदापूर, दौंड आणि पुरंदरमधून सुप्रिया सुळेंनी दहा ते बारा हजार मतांचं लीड मिळवलं तर खडकवासल्यातील मतांच्या आधारे हे लीड कमी करायचं असं अजितदादांचं गणित होतं. मात्र कमी मतदानाने हे गणित बिघडल्याची चर्चा होतीये. खडकवासल्यात साठ टक्के मतदान झालं असतं तर अजितदादांना फारशी चिंता नव्हती, मात्र प्रत्यक्षात असं घडलं नाही. आता इंदापूरचा विचार केला तर इथं महायुतीसाठी फील गुड वातावरण आहे. अजित पवार गटाचे आमदार दत्ता मामा भरणे यांनी इथं पूर्ण ताकद पणाला लावली. तसंच इथले माजी आमदार आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा अजित पवारांबरोबरील मतभेद बाजूला ठेवत प्रामाणिकपणे काम केलं. तर दुसरीकडे शरद पवारांच्या पक्षाकडे इंदापुरात सक्षम नेता नसल्याने इथली लढाई एकतर्फी ठरण्याची शक्यता आहे आणि या राजकीय परिस्थितीचा फायदा सुनेत्रा पवारांना होईल.
तर इंदापुरात यंदा बासष्ट पूर्णांक पन्नास टक्के एवढं मतदान झालेलं आहे. याशिवाय दौंडमध्ये महायुतीला तर भोरमध्ये महाविकास आघाडीला धक्का बसण्याची चिन्ह आहेत. कारण दौंड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार राहुल कुल येतात, पण या ठिकाणी किती लीड मिळेल याबाबत अजूनही साशंकता आहेच आहे. कारण या मतदारसंघात भाजपचा आमदार असला तरीही त्यांचा ऐकणारा मतदार इथं फारसा नाही अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवार असणाऱ्या सुप्रिया सुळेंना भोरमधून लीड मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र इथलं मतदान सुद्धा फिफ्टी फिफ्टी राहिल्याचं सांगितलं जाते. आणि खडकवासल्यात जसं अजितदादांचं गणित बिघडले तशीच परिस्थिती सुप्रिया सुळेंना भोरमध्ये जाणवतीये. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरंदरचं गणित सुप्रिया सुळेंना तारणार का असा प्रश्न उभा राहतोय. कारण पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विजय बापू शिवतारे यांनी काही दिवसांपूर्वी अजित पवारांच्या विरोधात संघर्षाची भूमिका घेतली होती आणि थेट अपक्ष उमेदवारी करण्यापर्यंत हा वाद पोहोचला होता. मात्र नंतर शिवतारेंनी माघार घेतली. निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारासाठी त्यांनी प्रचारही केला. मात्र इथं मोठी अडचण अशी आहे की शिवतारेंना मानणारे कार्यकर्ते हे अजितदादांना मानणारे नाहीयेत. त्यामुळे इथली राजकीय परिस्थिती ही अजितदादांना धक्का देणारी ठरणार आहे. पुरंदरमध्ये यावेळेस एक्केचाळीस पूर्णांक एक टक्के एवढं मतदान झालेलं आहे. तर इथले काँग्रेसचे दिग्गज नेते संजय जगताप यांनी मात्र आघाडी धर्माचं पालन करत सुप्रिया सुळेंचा प्रचार केला. त्यामुळे या मतदारसंघात सुळेंना आघाडी मिळू शकते अशी शक्यता व्यक्त केली जाते. तर मंडळी, यांसारखंच प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.